नमस्कार मित्रांनो, आपलं पुन्हा एकदा बऱ्याच महिन्यानंतर स्वागत आहे आपल्या सौंदर्याची खाण कोकण या मराठी यूट्यूब चॅनलवरती. बरेच महिने आपले व्हिडिओ बंद होते. सो आज आपण पुन्हा एकदा नव्यानं सुरू करतोय आपल्या नवीन व्हिडिओसाठी. आणि आज आपण सगळे मंडळी चाललेलो आहोत ते म्हणजे श्री राम मंदिर अयोध्येमध्ये. आणि तो सगळा प्रवास आत्ता आपण सुरू करतोय. आत्ता वाजलेले आहेत 4:30 आणि मुंबईमध्ये सध्या आपण आहोत आणि आज प्रवास सगळा सुरू होणार आहे. म्हणजे एकंदरीत सगळा जो आपला 7-8 दिवसाची जी काही ट्रिप आहे ती सगळी ट्रिप एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून मी करणार आहे. सो मित्रांनो, हे जर व्हिडिओ सगळ्याला आपल्याला आवडले तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर आठवणीनं सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉन दाबा. सगळी आपली मित्रमंडळी आहे जे की काल आम्ही रत्नागिरी जनशताब्दीतून निघालो रात्री म्हणजे सायंकाळी 7 वाजता आणि लेट आली ट्रेन, 2 वाजता ट्रेन आली आणि त्यानंतर आपण हॉटेलमध्ये स्टे केला आणि हॉटेलमध्ये फक्त आपण 2 ते 3 तासाची झोप घेतली आणि सगळं आता आवरून 4:30 वाजता आपण त्याला LTT स्टेशनला जायचं आहे. तिथून आपण Tulsi Express बुक केलेली आहे जी सरळ जाणार आहे अयोध्या कॅन्ट येथे. सो पहिलंच दर्शन आहे आपलं, म्हणजे आपण पहिल्यांदाच जातोय. आपण देखील आमच्यासोबत प्रवास कराल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि मस्त प्रवासाचा आनंद घ्या. त्यानंतर आपण उद्या बरोबर दुपारनंतर अयोध्या कॅन्टला जाणार आहोत. त्यानंतर आपला दुसरा व्हिडिओचा टप्पा सुरू होईल. सो फायनली आपण सगळे आता निघालेलो आहे LTT स्टेशनला. आता थांबलो होतो दादरला आणि तिथून टॅक्सीनं आपण जाणार डायरेक्टली LTT स्टेशनला. तिथून आपण बुकिंग केलेलं आहे सगळं, त्यामुळे निवांत आहोत. पाऊस कालपर्यंत खूप होता मुंबईमध्ये, पण आत्ता थोडा स्थिरावला आहे. हां, चहा पित आहेत सगळी मंडळी आपली, फ्रेश होत आहेत जरा. 4:45 झालेत आता. तर फायनली मित्रांनो आपण बसलो आता तुलसी एक्सप्रेसमध्ये आणि बरोबर 6 वाजता LTT स्टेशनवरून Tulsi Express आता सुटलेले. ह्या जो सगळा आहे ना, हा सगळा जो पॅसेज आहे म्हणजे ह्या सगळ्या सीट आणि इकडच्या 3 सीट, अशा 3 सीट सगळ्या आपल्या म्हणजे 6 सीट आपल्या आहेत. आणि दुसरे जे दोघं जण आहेत ते दुसरे दोघं जण B5 मध्ये आहेत आणि आपले रेल्वे अधिकारी <laughs> शेजारच्या बर्थला आहेत. सो आपला जर्नी सुरू झालेली आहे मित्रांनो.
कुठला आणि
हा नॉर्मल नाश्ता,
हे बघ, 2 दिवस पुरवायचं आहे आपल्याला.
नाही लक्षात नाही लक्षात राहत.
कळलं?
मला माहिती आहे ना, पण आपल्याला
संपवलास पण कसं होणार तुझं?
हा नॉर्मल नाश्ता, अजून भरपूर शिल्लक आहे.
हाय.
ते हे काढ, बिस्किट काढ, ते बरं वाटतं.
आता मित्रांनो आलोय आपण ठाण्याला.
दाखवतो फक्त.
हा ते मीच घेतलं, मला माहिती आहे. आता ठाण्यावरून सुटते.
होय होय.
मी सांगितलं.
पैसे दिले त्याच्या म्हणलं आता लक्ष्मी मॅडम म्हणतो पैशाचं काही टेन्शन नको. मला आम्ही पैसे नसते तर नाही म्हणून सांगू आणि गप घेऊन जा जाव ना म्हणतो.
काय
आणि लक्ष्मण
आता वाजले 7 आणि आपण आता गेलोय कल्याण जंक्शन क्रॉस.
कुर्ला नाही, कुर्ला नाही, सॉरी आपलं हे
कुर्ला ना,
कल्याण.
कल्याण, सॉरी.
कल्याण आत्ता आलं.
आता वाजलेत 8 आणि आपला थोडाफार जो घरून आपण आणलेला होता ना ते आता स्नॅक चालू आहे.
हे ओरिजिनल डिश मधनं खात आहे.
मयुनं चिवडा आणलाय. मग बनवलास ना?
होय होय, घरी बनवलेल्या.
ओके, मस्त.
हे बघ, ना काय अगदी डिश ओरिजिनल दिली.
मी चकल्या आणल्या घरी बनवलेल्या.
वस्तूचा पुरेपूर वापर कसा करायचा ना दादाकडनं शिकायचा. बघ, आपण जे सगळे बेडशीट होते ना त्याचा कागद टाकणार होतो आपण, तो वापरायचा कसा तर तो असा.
आम्ही
प्लेट किती वाजले? 5 रुपये वाजले.
हां
मी चकल्या करून आणल्यात, त्या कुरकुरीत बनवलेल्या चकल्या आहेत बेकरीच्या, पण आम्ही आणल्या घरी म्हणून आमच्याकडच्या.
ओके ओके.
बेकरी.
हां
यानंतर पहिला हे आहे कर्जत आपण मगाशी गेलो ना, तिकडं गाडी येते एवढी.
कोण एकटे होते?
आता कसारा घाट लागेल ना?
हा
उघडले साईडनी
ओके मित्रांनो, आता आलोय आपण कसारा.
भरपूर इकडे मुंबईत होतं.
कसारामध्ये आता कसारा घाटातून आपण उतरतोय आणि इकडे चाललंय आपलं अल्पोपहार, स्नेहभोजन नाही, अल्पोपहार. स्नेहभोजन आपलं दुपारी आहे, पण घरून आणलेल्या चपात्या, चटणी, अळवडी.
व्हिडिओ येत नाही.
नाही, आपण व्हिडिओ सांगितलं का? सकाळी सांगितलं मी, अयोध्येपासून सुरुवात व्हिडिओ बनवायला आता.
शॉर्ट व्हिडिओ आम्हाला दे.
हां ते पाठवले. भोंगा लागला. चपाती आहे, चटणी, अळूवडी आहे आणि आपण लांजा ब्रँडची लांजे. आता आलोय आपण इगतपुरीला, नाशिक रोड.
कोण नाही ना आतमध्ये दुसरा आणि प्राणी विषारी.
वाजलेले 8:49. आता आपण जरा झोपून उठलेलो आहे. आता नाशिक रोड आपण क्रॉस केला ना, आता नाशिक रोड क्रॉस करून आता भुसावळ.
होय,
अजून भुसावळ आलं नाही तुझं.
होय, भुसावळ, आता भुसावळ ये ना.
भुसावळ नाही आलेलं आहे.
भुसा अजून काढला नाही.
अजून महाराष्ट्रातच आहे.
आपण भुसावळला जेवण ऑर्डर केलेलं आहे.
तिकडे आहे सर, दिसला काय?
येणार तो.
हा बघा. हा
हा ए घ्या ना काहीतरी खायला असाच.
अरे घेऊया रे, आलं तरी पाहिजे.
हे मग पाना मिरी टाक.
पेरू नाही घेतलं, पेरू.
हॅलो, हा बोल ना.
असा सगळा मित्रांनो ग्रुप असेल ना तर प्रवास करायला कंटाळा येत नाही.
अरे तीन
टाकला मिडी आली.
अगदी
हा.
काय तीन मिलिया ए कोट थांबा.
सकाळपासून मस्त हसत खेळत प्रवास चाललेला आहे.
कोट होया कोट कोट ना होऊ शकत.
कंटाळा आलेला नाही अजिबात.
मला बघायला लागेल
आणि माझं हे चहा
चहामध्ये
मी काय
प्रिय आहे, त्यांना
चहा.
500 ते 700 रुपये घेतले घेतलेले फक्त
चहा प्रिय आहे.
हा,
500 जाणार त्यांनी.
हे काय आहे? हा ते काय म्हणतात त्याला ते
पॅन्टी जायला सामान
आणखी पिशवी पण काढ, आणखी पिशवी.
पाण्याची बॉटल पण
मयूर, ते ठेवलास का? काढ ना
नाही, नको म्हणतात.
याची पानं कुठं आहेत?
ती राहू दे नंतर.
मला.
तुला पाणी नाही दिली आजच्या माझ्या कुठे कुठे
काय ठेवतात कुठं, मी नाही ठेवलेली.
चुरा झाला सगळा, चुरा झाला जरा.
तुझी उतरायची कसला तुला काय
वाजले दुपारचे आता 12:45 झालाय आणि आता जवळ येऊन पोचले आपण भुसावळच्या जवळ.
बघा
दमलेले भागलेले आपले सगळे प्रवासी मंडळी.
इथं ही खाली ही बघा. ही
भुसावळमध्ये आपण मित्रांनो जेवण ऑर्डर केलं आता.
जा जेवून जाऊ जेवून जाऊ मग झोपा.
भुसावळ जंक्शन आला
सामान असलं तर बघून ये एकदा जाऊन.
हा
की तिथं आपल्याला
सामान असलं तर
सामान काय नाही माझं, हे टाकते चादर.
जेवण भेटेल, ते आपल्याला रिसीव्ह करायचं आहे.
जेवण झालं की जाऊ मग झोपला. घेऊन जातो नाही राहू देत ना.
पाठीमागे बघा, आमच्या कोकणामध्ये ना भरपूर पाऊस पडतो, इकडं काहीच दिसत नाही पाऊस.
माझी बॅग कसं होत
आपलं आता जेवण आलेलं आहे.
आता आम्ही
बुफे तयार आहे.
<laughs> काका खुश झाले जेवण आले पण.
जेवायला बसतो. भारत मला काय नाही, मी आता मला हवा आणि काय नाही नको.
Thank you.
सकाळी न्याहारी मात्र 9ला पाहिजे.
बोला thank you
कसं तर मग त्रास होत नाही काय?
लाडाच्या बायकोन प्रेमानं ही
काय
भाकरी शिदोरी दिले.
शिदोरी दिलेली आहे.
येस.
तुझी
ठीक आहे बघा.
तर आपण मित्रांनो ऑर्डर केली होती
तेल विदाऊट तेलाची आहे ही, खराब नाही होत.
दाल फ्राय आणि राईस, 4 केले होते आपण.
बस भाकऱ्या टाकायला मी तर भात याच्यावर घेणार.
हो 4.
हे बघा असे,
आधारची
हे बघा राईस, दाल तडका, राईस आणि कांदा लस.
नाचण्याची भाकरी
आणि आपण खातो हे सगळं.
बेस्तली खाना.
चला या जेवायला या. पिढीतला आहेस
चालू पिढी.
मग कसं आहे जेवण रे?
एक नंबर आहे.
होय ना,
रेटिंग देऊन टाक.
रेटिंग देऊया. मित्रांनो आत्ता आपण आलो राणी कमलापती रेल्वे स्टेशनला आणि त्याच्यानंतर इथलं पुढचं स्टेशन असणार आहे ते म्हणजे भोपाळ. तिथं आपण जेवण करणार आहोत रात्रीचं. आता ट्रॅकवर थोडी थांबले रेल्वे, त्यामुळे आपण थोडे सगळे खाली उतरलो आहे आणि बाजूला दुकानं वगैरे आहेत ना इथं स्टेशनला, तिथे थोडासा स्नॅक वगैरे आपण घेतला, खरेदी केला, थोडं खाल्लं आहे. आता परत फ्रेश होऊन गाडीमध्ये बसणार आणि मग पुढच्या प्रवासाला सुरुवात करणार आपण. आलेले आता रात्रीचं जेवण. आपण आता भोपाळ स्टेशन क्रॉस केल्यानंतर आपलं जेवण आता आलेलं आहे
हे काय
आहेत ना, एकच आहे.
आणि आपण सुरुवात करतोय. फ्राईड राईस, त्यानंतर व्हेज मंचुरियन अशी आपण ऑर्डर केलेली होती.
त्याचा पिशवी ना, त्या पिशवीमध्ये डिश आहे. अच्छा.
खाण्याची तयारी. या रात्रीचं जेवायला या.
हे पण काढूया.
इकडे आम्ही चौघजण बसलो.
हे पण काढ.
ॲडजस्ट होईल आपल्याला.
थोडा मध्ये.
सो गुड मॉर्निंग मित्रांनो, आता पोचलो आपण उत्तर प्रदेशमध्ये, भरतकूप म्हणून ठिकाण आहे.
आणि इकडची पहाट केव्हा होते बघा असं सांगा.
आणि वाजलेत आता 5:45 आणि सूर्य बघा कुठपर्यंत गेलाय. आपली सगळी मंडळी जवळपास उठलेले.
असं हे दिसेल आहे.
आता हे स्टेशन आले बघा, चित्रकूट धाम कवी असं स्टेशनचं नाव आहे इथं. रामायणाशी रिलेटेड आहे ना चित्रकूट. आता आपल्याला सगळी अशीच नावं पाहायला मिळतील ना रामायणाशी रिलेटेड.
काय योगी आले ते
बघा 5:58 झालेत आता.
पोलिसिंग
पण उत्तर प्रदेशमध्ये चर्चा केली
तसं प्रत्येक अवतारात तसं ठरलेलं होतं आधी,
हो
आणि आता रामायणाशी
कुठे जन्म
नाही नाही,
रिलेटेड चर्चा
व्हायचा, कुणी काय करायचं, हे
कसं आहे काय, रामायण
सुरू झाली बघा.
आधी ठरलेलं.
हे वाल्मिकींनी पहिलं लिहिलं आणि मग आम्हाला जन्म घ्यावा लागला.
हा, त्यानुसार वागावं लागलं. मग तसेच सगळे अवतार आहेत.
वागलं हो.
जसा 99 वाला राम, तसाच 99वा रावण, असे ते सगळे इतिहास आहेत पाणी जरा.
आपल्याकडच्या महाराष्ट्रात भेटले ना लोकांना, आपल्याला हा म्हणजे
तर ते त्याचा इतिहास काढला तर लय मागून मागून यायला लागतं उलट सुलट. पाणी जरा.
कसं देणार पाणी?
हो शेतकरी विनंती करतो, रागासी येऊ नका.
तुमचं आध्यात्मिक विषयाचं प्रवचन पूर्ण झाल्यावर तुम्हाला पाणी.
नाही नाही, ते मला ते
आता पाणी आधी पाणी.
आधी कसं पाणी देणार?
कोणाच्या वडिलास ठाऊक जसे
पाणी प्यायचं बोलणार कसं मनुष्य?
आता आधी पाणी.
ते करावे तसे.
आला होता मोठा आध्यात्मिक आला होता, म्हणजे खरं आहे ते.
स्टेशन स्टेशन कुठं रे?
माणिकपूर जंक्शन.
इथे आहेत ना स्टेशनाची नावं रामायणा आधारित साधारण आहेत.
हा, ते सगळं.
हां
हा हा,
मणिपूर असेल.
नाही, मणिपूर नाही, माणिकपूर.
पाणी पाणी.
आता आपले 3 स्टेशन राहिलेले आहेत.
तुझं नाव श्रीराम हे रामाला भेटायला गेले.
या या,
8:30ला आपलं प्रयागराज, त्यानंतर 11 वाजता सुलतानपूर आणि शेवटचं आपलं
बरं बरं, या या या.
Ayodhya कांट
बरं, मी लावून बघतो.
Ayodhya कॅन्ट.
हा, ठीक आहे, तुला फोन
कॅन्ट.
आता
लावतो.
व्हिडिओ काढताय होय?
आलं ते माणिकपूर जंक्शन.
चालेल.
मी म्हटलं तिकडे बघताय की काय तिथं
नाही नाही नाही, आध्यात्मिक चर्चा झाल्यानंतर थोडंसं थंडावलेलं वातावरण आहे, चिंतन म्हणून चाललंय.
कुणी कसं वागायचं.
राजकारणापेक्षा हे चांगलं आहे. राजकारण मग काय?
होय, आता आपण चाललोय प्रयागराजकडं आणि
किती खर्च वाचला?
ए भतीजी गेले.
विस्तीर्ण अशी मस्त शेती पाहायला मिळते बघा, भरपूर
अजून आणलेले असते पण जड झाले ना.
नाही, वजन भरपूर आहे.
अशी.
बरं तुम्ही नंतर 10,000 रुपये काय ते वर्गणी माझ्या बॅगेची हे लावायचे आहे समजला?
काही शेती ओसाड आहे, काही शेती काम आता चालू आहे.
सगळ्यांनी 10,000 रुपये द्या.
वर्गणी काढूया.
हां वर्गणी काढा, तर क्लिप लावायची आहे, नाही तर बॅगेचे पुरे पैसे द्या.
देतो बॅगेचे पैसे, त्या बॅग मला द्या.
नाही, इज्जत नाही आता.
एक तर बॅग फुकट आणलेली आपली.
आपली फुकटची तुझी कुठं कुठं आणलेस तू?
ही काही पण कंपनी.
आपण प्रयागराज महाकुंभ सिटी. ट्रेन थांबले प्रयागराजला थोडा वेळ.
बऱ्यापैकी गर्दी आहे तुम्हाला.
होय होय, आणि गरमी पण खूप आहे. आपल्याकडे पावसाळा आहे आणि इकडे ऊन आहे.
अयो मित्रांनो, आत्ता आपण प्रयागराजवरून निघालेलो आहे ते म्हणजे आपल्या अयोध्याकडे. आता जाताना आपल्याला 2 स्टेशन लागतील. त्याच्यापैकी पहिलं स्टेशन आहे ते म्हणजे सुलतानपूर आणि त्यानंतर Ayodhya कॅन्ट. आता Ayodhya कॅन्टला स्टेशनला उतरून आपल्याला जवळपास तिथून 15 किलोमीटर Ayodhya धाम जंक्शन आहे, जिथून मंदिर जवळपास 1 किलोमीटरच्या अंतरावरती आहे.
निघालो निघालो.
म्हणजे Ayodhya कॅन्टला आपण जर उतरलो ना तर तिथून टॅक्सी किंवा रिक्षा किंवा लोकल ट्रेन पकडून आपल्याला धामला जावं लागेल आणि मग तिथं रूमची सगळी सोय आपल्याला करावी लागणार आहे. साधारणपणे 12:30-1च्या दरम्यान आपण Ayodhya कॅन्टला पोहोचू आणि त्यानंतर पुढची जी सगळी जमवाजमव आहे ती आपल्याला करावी लागेल. आता आपण क्रॉस केलं आपलं Second last station
शंकरपाला ह्याच्यात बरा त्या शंकरपाला ह्याच्यात.
रांगेतलं बी बरा.
Sultanpur, Sultanpur junction. आता सुलतानपूर जंक्शन बरोबर वाजलेले 12.
जंक्शन आलं.
माझ्या पेक्षा
संजय मोबाईल दिला मला.
अजून अर्धा तास लागेल जेमतेम आपल्याला.
45 मिनिटं.
Ayodhya कॅन्टला आता आपण उतरणार आहोत आणि हे बघा यांची लगबग, आता उतरायची लगबग सगळ्यांची. धीर नाही, धीर नाही, एक्सायटेड आहेत सगळे. तर फायनली मित्रांनो आपण येऊन पोचलोय आता Ayodhya कॅन्टला. सगळ्यांना घाई होती उतरण्याची. सो आता Ayodhya कॅन्टला उतरून आपण जाणार Ayodhya धाम जंक्शन. तिथं आता बाहेर आता या रिक्षा आहेत, तिथून आता जाणार आपण आणि त्यानंतर आपण आजचा व्हिडिओ, हा पहिला व्हिडिओ आपण थांबवणार आहोत. चला आता निघूया आपण Ayodhya धाम जंक्शनला जायला.
ए का बस.
बार्गेनिंग चाललंय, आपण जाणार आहोत रिक्षानं.
हो ती गोळी हा आज कालच्या पुरती.
40 रुपये पर सीट.
आज काय, आज आंघोळ करणार, आज गोळी नाही घेतली ना सकाळी.
रिक्षा स्टँड आहे, हे स्टेशन आहे आणि इकडे ई रिक्षा स्टँड चाललंय. आता आपण 150 रुपये फायनल केलेले आपण. 300 रुपये सांगितलं होतं, मग किती बघा 150 रुपयांना कमी आलाय तो. पर सीट तो 40 रुपये बोलला होता. आता बसलोय आपण मित्रांनो ई रिक्षामध्ये. स्टेशन म्हणजे रेल्वे स्टेशनच्या बाहेरच ई रिक्षा स्टँड देखील आहे, तिथून ई रिक्षा करून. ये देखो, ये लकी है ना, ये लकी है ना, हाँ ये लकी देखते कैसे रिक्षा चलाता है. 150 रुपये में लेके जाता है हमें. आपल्याला घेऊन जाणार आहे तो मंदिराजवळ आणि तिथं गेल्यानंतर आपण हॉटेल बघणार. अच्छा हाँ, मुझे लगा गियर है कि रिक्शा की सवारी करते समय हम चलते हैं कहाँ, राम मंदिर के पास.
म्हणजे एकच स्टेरिंग का त्याला?
नाही
गाडी
फक्त बॅलन्स झाला ती वाईट. त्या ह्याला पण तिकडे तसंच असतात, दिल्लीला आहेत ना असेच ते. ताजमहल तू ह्याला जायला
ये भी वही है, गेट है ना ये.
गेट. अच्छा, अब डेव्हलप.
आगे मकबरा, आगे मकबरा.
ठीक आहे, चल चला या. फायनली आपण रूम बघितली. हे बघा, इथं आपण राहणार आहोत आणि तिकडे दिसतंय ते Ayodhya मंदिर, जिथं आपण उद्या जाणार आहोत. त्याचं काम चालू आहे अजून. आपली प्रोसिजर चालली आहे बघा. हे तिघं जण आहेत. हा इथला आहे चार्ज. तर फायनली मित्रांनो आपण आलो आहे. माझ्या पाठीमागे एक रूम पाहताय, ती एक रूम बुक केली आणि
बस.
इकडे एक रूम आपण बुक केलेली आहे. अशा दोन रूम आपण बुक केलेले आहेत. 1500 रुपये रेंट सांगितला होता, पण 1300 रुपयेमध्ये दोन, म्हणजे पर रूम 1300 रुपये, असे 2600 रुपयामध्ये आपण दोन रूम बुक केलेले आहेत. आल्यानंतर आपल्याला जास्त रेटिंग सांगतात, पण बार्गेनिंग करत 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 1300पर्यंत येऊन थांबलेलो आहे. सो काल LTTपासून सुरू केलेला प्रवास आज इथे येऊन थांबला. आता जेवणार, फ्रेश वगैरे होऊन झाल्यानंतर तिथला आजूबाजूचा परिसर एक्सप्लोअर करण्यासाठी जाणार आणि बाकीचा पुढची जर्नी आपली पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो, हा जर आजचा प्रवासाचा व्हिडिओ जर आपणास आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर आठवणीनं सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉन दाबा. तर मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढच्या आपल्या Ayodhya दर्शनाच्या व्हिडिओमध्ये, कारण उद्या आपण बरेचसे स्पॉट एक्सप्लोर करणार आहोत आणि Ramlalla च्या दर्शनासाठी देखील जाणार आहोत. सो मित्रांनो, भेटूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय श्रीराम.